मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. जयदीप नित्याला म्हणतो, मॅडम पालखीला येता का? अहो देवी आईने मला सांगितलं की एकटं अजिबात यायचं नाही, येताने कोणीतरी जोडीदार सोबत घेऊन यायचं, मग तुम्ही येता का माझ्यासोबत? ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. विमल म्हणते, राजा अरे हे काय बोलतोस तू? मला सोडवायला आला होतास ना, मग जा इथून, उगीच भांडणं काढू नकोस. त्यावर अधिराज म्हणतो, अगं आयडे, मी भांडण काढायला नाही तर भांडण मिटवायला आलो. मॅडम तुमच्यासाठी माझ्याकडे एक खास ऑफर आहे. तेव्हा तो लगेच नित्याच्या हातातील प्रोजेक्टचा नकाशा स्वतःच्या हातात घेत म्हणतो, मॅडम जोपर्यंत तुम्हाला ही जमीन मिळत नाही ना तोपर्यंत तुमचा हा प्रोजेक्ट कागदावरच राहणार आणि तो जमिनीवर कधीच उतरणार नाही. कारण आयडे तुला माहिती आहे का, ती जमीन आपली आहे, सेंटर ऑफ अट्रॅक्शन. नकाशावरती छोटी दिसते पण आहे खूप मोठी. तेव्हा अधिराज नित्याला म्हणतो, तुमचा हा प्रोजेक्ट जमिनीवर उतरावा यासाठी माझ्याकडे एक खास उपाय आहे. मी माझी जमीन तुम्हाला देण्यासाठी तयार आहे. ते ऐकून सर्वांना आनंदाचा धक्काच बसतो. ईशान म्हणतो, व्हेरी गुड, उशिरा का होईना तुला अक्कल आली म्हणायची. जमिनीचे पेपर्स रेडी आहे, चल त्यावर सही कर, मी लगेच तुला पेमेंट करतो. तर राज म्हणतो, थांबा, तुम्ही तर गुडघ्याला बाशिंगच बांधून बसलाय. मॅडम मी माझी जमीन तुम्हाला देण्यासाठी तयार आहे, पण माझी एक छोटीशी अट आहे. ईशान विचारतो, वाटलंच होतं, पण कसली अट आहे ते सांग. तर अधिराज म्हणतो, देवीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी कुठलंही काम करत नाही. आता मी माझ्या काळजाचा तुकडा तुमच्या हातात देणार म्हणजे देवीचे आशीर्वाद घ्यायलाच हवे ना. राजावाडीच्या देवीचा पालखी सोहळा आहे, मला त्या देवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मग माझी अट अशी आहे की तुम्ही माझ्यासोबत त्या पालखी सोहळ्याला यायचं आणि देवीच्या डोक्यावर पाय टेकून तिचे आशीर्वाद घ्यायचे. मग तुम्ही म्हणाल तिथे, म्हणाल त्या कागदावर मी सही करायला तयार आहे. तर विमल धक्क्यानेच विचारते, राजा अरे हे काय बोलतोयस तू? तेव्हा राज म्हणत असतो, आयरे अगं जे देवीच्या मनात आहे ना तेच सांगतोय. तर नित्या मात्र तोंड पाडून बसलेली असते. राज विचारतो, मॅडम अहो तुमच्या तोंडावर अजूनही 12 का वाजलेत? ठरल्याप्रमाणे तुम्ही देवी आईच्या दर्शनाला माझ्यासोबत चला, मग मी माझी जमीन तुम्हाला दिलीच म्हणून समजा. तर ईशान म्हणतो, एवढंच? नित्या तू हे सगळं फायनल करून टाक. परंतु नित्या म्हणते, नाही, मला तुझी ही अट मान्य नाही. तू तुझा शब्द पूर्ण करण्यासाठी हे सगळं करतोयस, मला काही कळत नाही का? मी कुणासमोरही झुकणार नाही, पण तुझी जमीन तर मी घेणारच, ते पण राजावाडीला न जाता. ते ऐकून अधिराज चिडूनच म्हणतो, ते कुणाच्या बापाला सुद्धा जमणार नाही. तुम्ही जर माझ्यासोबत राजावाडीला आला नाहीत ना तर तुमचा हा प्रोजेक्ट गुंडाळायचा आणि मुंबईला निघायचं. असं म्हणत राज लगेच नित्याच्या प्रोजेक्टचा तो नकाशाच फाडून टाकतो.
आणि त्याची कागदे नित्याच्या तोंडावर फेकत लगेच तेथून निघून येतो. त्यानंतर आता राज घरी आल्यानंतर आबा त्याच्यावर खूपच भडकतात की आपल्या बापदादाची जमीन कुणाला काही न विचारता तू ती विकून टाकायला मोकळा झालास का? अरे जर जमीनच नाही राहिली तर वाऱ्यासोबत पाचोळ्यासारखं आपण फिरत राहणार आहोत का? तेव्हा राज म्हणतो, आबा मी हे जे काही करतोय ना ते देवी आईच्या सांगण्यावरूनच करतोय. तर आबा चिडूनच म्हणतात, अरे आपल्या बापदादाने त्याच्यामध्ये घाम गाळला आणि तो घाम विकून तू त्यांच्याशी बेईमानी करायला निघालास का? मीच तुला मृत्यूपत्र देऊन टाकतो, असं म्हणत आबा रागानेच तेथून निघून जातात. तर अधिराज विमलला म्हणतो, आयडे माझ्यावर विश्वास ठेव, मी हा निर्णय खूप विचार करूनच घेतला आहे. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा, परंतु मी माझा हा निर्णय बदलणार नाही. तर विमल रडतच आतमध्ये निघून जाते. पाहुणी म्हणत असते, या घराचा असा इस्कोट या अगोदर कधीच झाला नव्हता. हे सगळं ना त्या नित्या अधिकारीमुळे होत आहे. तिला माझा तळतळाट लागेल म्हणून पाहुणी नित्याच्या नावाने बोटे मोडत असते. तर इकडे ईशान नित्याला समजावत असतो, तुला कळतंय का? अगं तू कितीही लेआउट चेंज कर, डिझाईन चेंज कर, परंतु अधिराजच्या जमिनीशिवाय आपला हा प्रोजेक्ट पूर्ण होणं शक्य नाही. कारण त्याची जमीन सेंटरला आहे आणि ती थोडी नाही तर पूर्ण 30 एकर आहे. तेव्हा नित्या म्हणत असते, ते सगळं मला कळतंय रे. ईशान म्हणतो, कळतंय ना, मग कर राजची अट पूर्ण, राजावाडीला जा आणि देवीच्या पायावर डोकं ठेव. तेव्हा नित्या चिडूनच म्हणते, ते तू मला सांगायचं नाही, इथे तू मी जे काही सांगेल ते काम करण्यासाठी आला आहे, मग आता तू माझा बॉस होण्याचा प्रयत्न करू नकोस, असं म्हणत नित्या रागानेच तेथून निघून जाते. ईशानला खूपच वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. ईशानच्या हातामध्ये काचेचा असलेला ग्लास तो रागानेच फोडून टाकतो. त्याच्या हातातनं खूप रक्त येत असतं. तो रडतच म्हणतो, नित्या नित्या, आत्तापर्यंत तू सतत माझा अपमान करत आलीस आणि मी ते सगळं काही सहन करत आलो का? तर माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून? तर नाही नित्या, तुझ्याकडे जो पैसा आहे ना तो मला पाहिजे ग, आणि म्हणूनच मी तू केलेला सगळा काही अपमान सहन करतो. हा प्रोजेक्ट व्हायलाच हवा, कारण तुझा पैसा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा प्रोजेक्ट म्हणजे माझ्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. त्यासाठी जर तू त्याच्यामध्ये येणार असेल ना तर मी कुणाचाही जीव घेणंसुद्धा प्रेफर करेल. म्हणजे आता पैशांसाठी ईशान हा नित्या किंवा अधिराजचा जीवसुद्धा घ्यायला तयार असतो. त्यानंतर इकडे गावातील काही लोक अधिराजच्या घरी येतात. ते अधिराजला म्हणत असतात, काय रे, आमच्या घराला कुलपं लावून स्वतःचं दार उघडं ठेवलंस का? म्हणजे आम्हाला त्या कंपनीच्या विरोधात उभं केलं आणि तू शस्त्र खाली टाकून त्यांना शरण गेलास का?
तेव्हा संत्या आणि लवली म्हणत असतात की असं काहीच नाहीये, त्यांनीच काहीतरी अफवा पसरवली असणार. राजदादाला काय खूळ लागलं का त्याची जमीन त्या कंपनीवाल्यांना द्यायला? संत्या म्हणत असतो, राजदादा आता तूच सांग त्यांना खरं काय ते, कारण आम्ही सांगितलेलं त्यांना पटणार नाही. तर अधिराज खाली मान घालत म्हणतो की देवीच्या आशीर्वादाने मी माझी जमीन प्रोजेक्टसाठी द्यायला तयार झालो. ते ऐकून सर्व गावातील लोकांच्या पायाखालची जमीनच हादरते. तर लवली आणि संत्या विचारत असतात, राजदादा तू हे सगळं खोटं बोलतोयस ना? तर राज म्हणतो, नाही, माझा निर्णय झाला आहे आणि त्यात आता काही एक बदल होणार नाही. तर लवली पुन्हा विचारतो, राजदादा तू खोटं बोलतोयस ना? तुझ्यावर कोणी प्रेशर टाकला का? तुला कोणी धमकी दिली का? तेव्हा गावातील एक व्यक्ती म्हणतो, कसली काय धमकी, याने त्या अधिकारी कंपनीसोबत खूप मोठी सेटलमेंट केली असणार. तेव्हा याने तर आपल्या पाठीत खंजीर खुपसला, म्हणून आता गावकरी राजवर नाराज झालेले असतात. लवली पुन्हा पुन्हा राजला विचारत असतो, खरं सांग हे सगळं खोटं आहे ना? तेव्हा राज चिडूनच लवलीच्या कानाखाली मारतो. तर लवली रडतच तेथून निघून जातो. तेव्हा गावातील लोक म्हणतात, आपला रक्षकच भक्षक झाला, आता आपण कुणाकडे बघायचं? म्हणून आता गावकरीसुद्धा नाराज होऊन तेथून जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे वसुंधरा देवी नित्याला म्हणत असतात की तुझा आणि त्या अधिराजचा इगो या प्रोजेक्टच्या मध्ये येणार आहे आणि तुम्ही जर तुमचा इगो बाजूला ठेवला नाही ना तर तुमचंही नुकसान आणि माझंही नुकसान, या आगीचा भडका उडाल्याशिवाय आता राहणार नाही. तेव्हा नित्या म्हणत असते, मी कुणाचंही नुकसान नाही होऊ देणार. तर वसुंधरा देवी विचारते, हो का, मग जा की त्या अधिराजसोबत राजावाडीला. अहो 400 कोटींचा प्रोजेक्ट आहे, मग त्याच्यापुढे अधिराजचा इगो महत्त्वाचा आहे की तुमचा? तर नित्या म्हणते, प्रश्न इगोचा नाही तर स्वाभिमानाचा आहे. म्हणून नित्या तेथून जाण्यासाठी निघते. वसुंधरा देवी रावसाहेबांना सांगतात, आता ही नित्या राजावाडीला जाऊ किंवा नाही जाऊ, पण आगीत तेल ओतत राहा, भडका उडालाच पाहिजे, आता प्रश्न आमच्या प्राईडचा आहे. त्यानंतर इकडे नित्या रेस्ट हाऊसवर येते. तर रेस्ट हाऊसवर बाहेर देवी आईचा एक फोटो लावलेला असतो आणि त्याखाली लिहिलेलं असतं की राजावाडीला यावंच लागल. ते पाहून नित्याला मोठा धक्काच बसतो. ती लगेच आतमध्ये जाते. तर आतमध्ये सुद्धा एक फोटो असतो, त्याखाली लिहिलेलं असतं राजावाडीला जोडीने यावंच लागल. त्यानंतर नित्या बेडरूममध्ये जाते तर तिथे सुद्धा लिहिलेलं असतं राजावाडी नाही तर जमीन नाही आणि प्रोजेक्टसुद्धा नाही. तेव्हा नित्या अधिराजच्या नावाने मोठ्यानेच ओरडते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्या अधिराजसोबत शेवटी देवी आईच्या पालखीला जाण्यासाठी तयार होते. तर अधिराज खूपच खुश होतो. तर इकडे माई म्हणत असतात की होणार, माझी इच्छा पूर्ण होणार, देवी आईच्या पालखीमध्ये माझे जयदीप आणि गौरी भेटणार. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.